नका असं घेतलीच कर.
हा.
माझा नको फक्त याचा काढ.
काय नाही काय नाही, हे चार तास भिजू घातलं ना?
नको. हा.
हां. तुम्ही आता ते हलवून घ्या का?
मग ते आता मी हेच करून घ्यायचं.
एक जीव करून घ्यायचा.
हम्म.
पिल्लू, आपलं काय करायचं आहे?
थांबा
मोदक करायचे ना मोदक? काय टाकलं? थोडं मीठ टाकलंय का?
थोडस.
अच्छा अच्छा.
टेस्ट यायला. मला हलू लागेल इकडे.
मी हलवून देऊ का नाही तर इकून?
जमा
हां,
सांगलं ते.
काही नाही, ठीक आहे, जाऊ दे, चला.
हॅलो हॅलो, ते एकदम बंद करायचं.
एकदम मऊ मऊ सटक पीठ झालं.
आता ते ते
का ये नाही.
हा, रगड रगड घे.
हाताने घेते ना.
नको नको, हाताने आधी ये नाही घ्या. तुला तिथं आता परफेक्ट राहावं लागणार. तेव्हा का उलशिक चुकी होऊन नाही द्यावं लागायची फक्त आपल्याला.
हा, थोडं फार अर्ध अर्ध वाट.
माहिती आहे का?
झालं, आता कर बंद. येऊ हा.
हां हां हां.
आता उलस पीठ घ्या.
अबे, असं जर राहिलं ना,
हां हां.
पीठ घ्या, लावलं तर चालेल.
असं झालं.
आई त्या बिळात नागोबा.
बरं आहे ना मग आईला पण हं?
खूप सुंदर झालं. हाय, दीदीची मेहनत आहे सगळी, निम्मी यांची मेहनत आहे.
नाही नाही.
हा, तो न्यावा लागणार आपल्याला समोर.
हम्म. तुम्ही यातूनच घेऊन या वाटलं तर.
हा.
हे झालं असेल ना वहिनी?
हा, झालं.
करू का बंद?
हा, कर. काढून घ्या ना थोडं.
हां. लागत असेल इथं वाती. हा, वाती आहे, आम्ही दिवस आणले ना.
दिवा बघ मी दिवस आणला पण दिव्याला लावायला लागलं.
आला सगळ्या ती हिने आली मी म्हणते बाई कुठं फसली काय ना.
गणवंदीन चरण डोळ्यांनी पाहिन.
झालं? हो हो.
आरती घे.
आरती घ्या. आरती.
लई नाही घ्या, लई नको.
तुला खेळायचंय.
अर्धा लाडू
स्माइल करा ना थोडी.
आई नाही घ्यायचं, फुगड्या नाही खेळा म्हणजे आहे ना.
तर असं कर.
डोळ्यात जाईल. ए, आता नको उधळू.
स्माइल करा ना थोडी.
आई नाही घ्यायचं, फुगड्या नाही खेळा म्हणजे आहे ना.
तर असं कर.
डोळ्यात जाईल. ए, आता नको उधळू.
गणपतीचा जय जयकार.
त्याला नाचायचंय त्यांनी.
हा.
इकडं
मोरया.
सई ए, ती कोण तुला बुडवते इथं? तुला बुडवते.
काय तिकडे पण
आरती करायला लागेल ना तिथं तिथं आरती आरती करायची.
पाहिले का सगळे?
सगळ्यांनी जास्त ते पोरं धरा बरं का. पेटी आणली होती ना, पेटी आणली होती ना.
बाई बाई, सुवर्ण मामीचं काय चालू मोदक निवडायचं काम.
अय, पेटी आणली होती ना. त्या काय पीठ राहिले, पीठ राहिले. सकलस परस्मै नारायणादि समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण जानकी श्रीराम गोपिका वल्लभं जानकी नायकं.
वासुदेव हरी
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा.
लवकर.